शंभर टक्के लाडक्या बहिणीचा चेहरा.
अं, आज साहेबा साहेबांची दुसऱ्यांदा आमदार या ठिकाणी विजय संपादन केले आहे, त्याचं श्रेय कुणाला द्याल?
त्याचं श्रेय कोरेगाव खटाव साताऱ्याच्या पूर्ण जनतेला द्या.
तुम्ही बोला. थांबा ताई, ताई, दोन मिनिटं ताई, दोन मिनिटं.
ताई, या विजयाबद्दल काय सांगाल?
आमदार महेश दादांनी कोरोनामध्ये एक सेवाभावी वृत्तीनं केलेला कोरोनाचा
ताई, बस खाली.
त्यानंतर पाच हजार सातशे चाळीस कोटींचा न भूतो न भविष्यती असा निधी, जे काम गेले चाळीस वर्षात कोरेगावात झालेलं नव्हतं, ते आमदार साहेबांनी एखाद्या स्वप्नाप्रमाणे करून दाखवलेलं आहे. पाण्याचा प्रश्न कैलासवासी लक्ष्मण गंधार झिरे खटाव योजनेद्वारे चाळीस वर्ष प्रलंबित प्रश्न सोडवलेला आणि अठ्ठ्याण्णव टक्के जमीन ही सिंचनाखाली आणलेली आहे. एकोणीसला दिलेला एक आणि एक शब्द पाळण्यासाठी त्यांनी अहोरात्र, दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून काम केले आणि जनतेचा संपर्क आणि तिचे अफाट प्रेम यामुळे हा विजय शक्य आहे. धन्यवाद.
साहेबांच्या बातचीत त्यांचं.
काय सांगाल विजयाबद्दल?
नमस्कार.
हा.
आज आमदार महेश शिंदे प्रचंड मताने विजय झाले. त्याचं कारण आमदार झाल्यापासून पाच वर्ष त्यांनी कुठेही न थांबता जो केलेला मतदारसंघातला विकास, त्यांचा संपर्क, त्यांनी विकास कामं, रिझल्ट देणारी विकास कामं हे केली. कोरेगाव शहरामध्ये मोठा विकास केला. खटाव तालुक्यातल्या दुष्काळी भागात पाण्याचा त्यांनी प्रश्न मिटवला आणि सातारसारख्या ठिकाणी ज्या अतिशय चांगले रस्ते असतील किंवा मोठे प्र- प्रमाणात विकासात्मक कामं हे त्यांच्या माध्यमातून आली. आधी अडी अडीच वर्षाचा काळ कोरोनाचा होता, त्या काळामध्ये प्रचंड त्यांनी रुग्णांना जीवदान दिलं. याचा आज परिपाक म्हणून आज ही जनता त्यांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात दिसत आहे आणि त्यांचा विजय हा त्यांचंच आणि त्यांच्या सर्व कुटुंबियाचं हे श्रेय म्हणायला काय हरकत.
हातात घेतली होती. तर जनतेनं हातात का घेतली? तर गेले पाच नाही, गेली सात वर्ष सातत्यानं जनतेची केलेली सेवा आणि केलेला विकास हेच कारण आहे.
असू द्या, असू द्या, मी धरतो.
हा जो हा जो विजय आहे हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा आहे. जनसामान्यातून मिळालेला हा प्रचंड प्रतिसाद प्रतिसाद आहे. कारण पहिले अडीच वर्षात तर कोरोनामध्ये गेले, त्या काळा कोरोनाच्या काळात साहेबांनी आणि डॉक्टर अरुणाताई बर्गे, डॉक्टर प्रियाताई शिंदे यांनी जे केलेलं प्रचंड काम आहे, जवळजवळ अठ्ठावीस हजार पाचशे लोकांना जीवदान दिल्यामुळं त्यामुळे लोकांचा त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला. शिवाय खटाव तालुक्यात पाण्याचा प्रश्न मिटवला आणि कोरेगाव बाकी कोरेगाव तालुक्यात रस्त्याचा प्रश्न, दुसरी गटारींचा प्रश्न, बंद गटारे, पाण्याचं पा नियोजन केला. हा सगळा लोकांच्या उत्स्फूर्त प्रश्न आहे, लोकांच्यामुळे हा विजय झालेला आहे.
थांबा, मी धरतो. हा.
आजचा विजय हा धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीचा आहे. आजचा विजय हा करोना काळामध्ये साहेबांनी, आमच्या अरुणाताईंनी, आमच्या प्रियाताईंनी, आमच्या मंजूताईंनी जी रुग्णांची सेवा केली त्याचा विजय आहे. आजचा विजय हा फक्त विकासाचा विजय आहे. त्याच्यामुळे धन्यवाद सगळ्याजण, धन्यवाद.